कृषी पंप तसेच घरगुती विद्युत वाहिनीवर मागील काही दिवसांपासून सुरू करण्यात आलेल्या भारनियमनामुळे कुरखेडा येथील शेतकऱ्यांनी आज बुधवारी गांधी चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालय मोर्चा काढला. कुरखेडा तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी विद्युत विभागाच्या वतीने भारनियमन सुरू आहे. घोषित भारनियमन कालावधी होऊनही अनेक ठिकाणी वारंवार होणाऱ्या विद्युत बिघाडामुळे होत आहे. त्यामुळे रब्बी धान हंगाम धोक्यात आले आहे. कुरखेडा येथे आज बुधवारी संतप्त शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या काँग्रेस व शिवसेना उबाठाकडून मोर्चा काढण्यात आला. यावेळी वीज वितरण कंपनी व शासनाच्या विरोधात तीव्र रोष प्रकट केला. अखेर उपस्थित कार्यकारी अभियंता यांच्याशी भ्रमणध्वनीवरून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोर्चेकरूंच्या समक्ष संपर्क साधला व कार्यकारी अभियंता मेश्राम यांनी तालुक्यात भारनियमन संध्याकाळी 6 ते सकाळी 6 या कालावधीत करण्यात येणार नाही, तसेच दिवसा फक्त 4 तास कृषी पंपावर भारनियमन करण्यात येईल असे लिखित घोषणा केल्यावर शेतकऱ्यांचे समाधान होत आंदोलन मागे घेण्यात आले.
लोडशेडिंग एवढी काही घेतलेली आहे की रात्री झोपाचा त्रास, पिण्याच्या पाण्याचा त्रास, आपल्या गोटंगाव ग्रामपंचायतीचे
अध्यक्ष सन्माननीय जीवनभाऊ नाट,
आम्ही सर्व शेतकरी
आशिषभाऊ काळेजी,
तालुका कुरखेडा इथे तालुका
गिरधरजी चित्राम,
मुख्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मोर्चा आलेला आहे आता.